आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. Ulhasnagar मधील बलाढ्य कलानी गट येत्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाकडून मैदानात उतरण्याची दाट शक्यता आहे. याबाबतची घोषणा करण्यासाठी गोवा इथे सध्या कलानी गटाचं अधिवेशन सुरू असून या अधिवेशनाला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीने सर्वांचंच लक्ष वेधलं आहे. पप्पू कलानी आणि त्यांचा परिवार हा Ulhasnagar च्या राजकारणातील बलाढ्य परिवार म्हणून ओळखला जातो. पप्पू कलानी हे 1990, 1995, 1999 आणि 2004 असे सलग 4 वेळा Ulhasnagar चे आमदार म्हणून निवडून आले होते. तर त्यांच्या पत्नी ज्योती कलानी या देखील 2014 साली Ulhasnagar च्या आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. सध्या भाजपचे कुमार आयलानी हे Ulhasnagar चे आमदार आहेत. मात्र सध्याची राजकीय समीकरणं पाहता पप्पू कलानी हे जेलमधून बाहेर आले असून त्यांचा मुलगा ओमी कलानी यांनी टीम ओमी कलानीच्या माध्यमातून शहरात ताकद निर्माण केली आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.